श्रावण कावड यात्रेत लोक नग्न पायी भगवान शिवाचा अभिषेक करत आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही लोक चिखलदरा येथील चुर्णी गावापासून मध्य प्रदेशातील उज्जैनपर्यंत 420 किलोमीटर प्रवास करतील आणि महाकाल बाबांचे दर्शन करून जलाभिषेक करतील. श्रावण महिन्यात भाविक श्रावण कावड यात्रेला नग्न पायी जातात. या प्रवासादरम्यान कावडिया पूर्णामातेच्या नदीतून पवित्र पाणी आणतात आणि महाकाल बाबा भगवान शिवाचा जलाभिषेक करतात. श्रावण कावड भक्तांचे आयोजक विलास भुमावरे, प्रकाश आठवले, दुर्गेश गाठे, दीपक आंबेडकर, आशिष मोरे, लकी झाडखंडे, अंकेश भुमावरे, कुणाल हरसुले, मनोहर कोगे, नितेश गाठे, अभि आंबेडकर हे श्रद्धालू उज्जैन नग्न पायी पोहोचणार. श्रावण कावड यात्रा ही भगवान शिवावरील भक्तांच्या खोल श्रद्धेचे आणि भक्तीचे प्रतीक आहे. या प्रवासाला केवळ धार्मिक महत्त्व नाही, तर भाविकांसाठी हा एक आध्यात्मिक अनुभव देखील आहे. या प्रवासादरम्यान कावडीवासी कठोर उपवास आणि शिस्त पाळतात आणि भगवान शिवाची पूजा करतात. श्रावणातील पायी कावडी यात्रा ही एक लांब आणि कठीण प्रवास आहे, ज्यामध्ये कावडीवासियांना अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागते. असे असूनही भगवान शिवावरील त्यांच्या भक्ती आणि प्रेमामुळे भक्त ही यात्रा पूर्ण करतात. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.